Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री जगतज्योती महात्मा बसवेश्वर मध्यवर्ती महामंडळच्या अध्यक्षपदी सुदीप चाकोते यांची निवड. कुंभारवेस येथील कार्यालयामध्ये श्री जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज जन्मोत्सव महामंडळच्या बैठकीत एकामताने अध्यक्षपदी सुदीप चाकोते यांची निवड करण्यात आली. तसेच कार्याध्यक्ष वैभव विभुते, उपाध्यक्ष सोमा शरणार्थी, गुरुनाथ मोकाशी, रेशमी मिरवणूक प्रमुख गौरीशंकर जक्कापुरे, प्रसिद्धी प्रमुख मल्लेश पुरवत यांची निवड करण्यात आली. यावेळी उपस्थिती ट्रस्टी अध्यक्ष चिदानंद वनारोटे, रेवणसिद्ध औजे, बसवराज सावळगी, गणेश चिंचोळी, आनंद मुस्तारे, माजी अध्यक्ष सचिन शिवशक्ती, मल्लीनाथ सोलापुरे, दिलीप पाटील, उमेश सट्टे, राजशेखर विजापुरे, अभिजित चिडगुपी, कपिल कावळे, शिवानंद सावळगी, लोकेश इरकशेट्टी, शुभम उलागडे, अनिल वजीरकर, नागेश कल्लूरकर, चंद्रशेखर भुरे, बसव भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.